आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने सन्माननीय आपले जिल्हाधिकारी साहेब यांनी ह्या कामाच्या संदर्भात आपले रस्ते विकास महामंडळाचे अध्यक्ष, अभियंता आणि कार्यकारी अभियंता, उपअभियंता, भूमापन, नगर भूमापन अधिकारी, उपविभागीय अधिकारी साक्री आणि पिंपळनेर, अप्पर तहसीलदार पिंपळनेर आणि तसेच त्या कामाचे ठेकेदार आणि सर्व त्यांच्या संबंधित असलेले सर्व पदाधिकारी अशा सर्वांची आज कलेक्टर साहेबांच्या दालनात त्यांनी मीटिंग बोलवलेली आहे आणि त्याच्यावर ह्या कामावर ते नक्कीच तोडगा काढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्या पद्धतीने सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आम्हाला कळवतील, त्या पद्धतीने आपण ह्या त्यांच्या कामात काम नक्कीच होईल अशी आम्ही आशा धरून आलेलो आहोत. सर, जर पुन्हा अजून आम्ही जोपर्यंत आचारसंहिता आहे तोपर्यंत आम्ही वाट बघतोय, कामाला काही त्यात प्रगती होते, कामात सुधारणा होते किंवा नाही, नाही काम जर नाही झालं तर पुन्हा अजून आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपोषणाला आम्ही सर्व पिंपळनेरवासीय, सर्व पक्षीय आणि सर्व व्यापारी वर्ग, सर्व त्या परिसरातील सर्व नागरिक आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने आम्ही पुन्हा अजून उपोषणाची तयारी आम्ही करणार अशी आम्ही आपल्याला माहिती देतो.